सोलापुरातून एक मोठी बातमी समोर आली आहे. झेडपी मुख्यालयातील आरोग्य विभागात कार्यरत असणारे आरोग्य सहाय्यक गणेश शिंदे यांनी त्यांच्या कार्यालयातील शिपाई बिरुप्पा बिरुप्पा सखाराम वाघमारे यांना व्याजाचे पैसे का देत नाही म्हणून कार्यालयात मारहाण करून हाताची बोटे फ्रॅक्चर केल्याची घटना घडली आहे. याबाबत जखमी शिपाई बिरुप्पा वाघमारे यांनी मंद्रुप पोलीस स्टेशनसह पोलीस अधीक्षक, सीईओ, आरोग्य अधिकारी यांच्याकडे लेखी तक्रार केली आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार बिरुप्पा वाघमारे आणि गणेश शिंदे आरोग्य विभागात शासकीय सेवेत आहेत. दोन हजार तेवीस सालात बिरुप्पा वाघमारे यांनी गणेश शिंदे यांच्याकडून वीस हजार रुपये व्याजाने घेतले होते. दोन डीसीसी बँकेचे व बँक ऑफ इंडियाचे दोन कोरे चेक तसेच शंभर शंभर रुपये कोरे स्टॅम्प दिले होते. पहिल्या महिन्यात दहा टक्के व्याज घेतले, नंतरच्या वेळी वीस टक्के व्याज मागण्यास सुरुवात केली. तसेच तसेच शिंदे वरिष्ठ असल्याने मी काही काही मी काही नाही बोलता दर महिना दहा टक्के व्याज दिले, परंतु माझ्याकडे एक लाख पन्नास हजार रुपये व्याजाचे झाले म्हणून तसेच सदरचे पैसे नाही दिलास तर तुझ्या कामातील रेकॉर्ड खराब करेन, तसेच तुला खोट्या गुन्ह्याखाली अटक करेन. मी खासदाराचा माणूस आहे, तुला काय करायचे ते कर, तुझे संपूर्ण जीवन माझ्या हातात आहे, तुझे संपूर्ण जीवन उद्ध्वस्त करून टाकतो असे म्हणून दिनांक सत्तावीस जानेवारी रोजी सकाळी दहाच्या सुमारास मी कामावर असताना मला कॅबिनमध्ये बोलवून माझा उजवा हात पिरगळून मला बेदम मारहाण केली. तसेच तू जर माझे पैसे मला परत नाही दिले तर नोकरी कसा करतो ते मी बघतो म्हणून मला बेदम मारहाण करून माझा मोबाईल काढून घेतला. ऑफिस स्टॉपमध्ये सर्व ऑफिसमधील कर्मचारी सदरचा इसम हा उच्च अधिकारी असल्यामुळे मला मारताना पाहत बसले असे तक्रारीत म्हटले आहे. या संदर्भात गणेश शिंदे यांनी तक्रारीत तथ्य नसल्याचे म्हटले आहे. कार्यालयात मारहाण झाल्याची घटना घडल्याची तक्रार प्राप्त झाली आहे. दोघाही कर्मचाऱ्यांना नोटिसा काढण्यात आल्या आहेत. चौकशीत तथ्य आढळल्यास कारवाई करण्यात येईल अशी माहिती जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले यांनी दिली आहे.